नमस्कार, मी Archana, Archana's Recipesमध्ये आपलं स्वागत. आज मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने गाजराचा हलवा बनवायची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर मी गाजराचा हलवा किसून बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया रेसिपीसाठी लागणारं साहित्य. अर्धा किलो गाजर घेतली, पावशेर साखर घेतली, वेलची पूड घेतली, अर्धी वाटी गावरान तूप घेतलं, काजू बदामाचे तुकडे घेतले, पावशेर दूध घेतलं, 10 ग्रॅम खवा घेतला. गाजर साळून घ्यायचे, त्याने काय होतं का जी थोडीफार गाजरला माती असते ती निघून जाते, म्हणजे गाजराचा हलवा खाताना तो टचटच लागत नाही. अशा प्रकारे सर्व गाजर साळून घ्यायचे. गाजर साळून झाल्यानंतर गाजराचा बूड आणि थोडासा शेंडा काढून टाकायचा. गाजर स्वच्छ धुवून त्याचं पाणी निथळून घ्यायचं. गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. गाजर सर्व कापून झाले, ते आता शिजायला टाकू. कुकर चांगला गरम झाला आहे तर त्यात आपण तूप टाकून घेऊ. इथे तुम्ही कुकरऐवजी पातेलं पण वापरू शकता. तूप चांगलं गरम झालं आहे तर त्यात आपण गाजराचे तुकडे टाकून घेऊ. तूप आणि गाजर चांगलं मिक्स करून घ्यायचं. गाजराच्या प्रत्येक तुकड्याला तूप लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं मिक्स करायचं आणि त्यात दूध टाकायचं. वेलची पूड टाकू, त्याने हलव्याची चव खूप छान होते. तुम्ही हवं तर सुंठ किंवा जायफळची पूड पण टाकू शकता. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर गॅस करायचा आणि झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर चांगला थंड होऊन द्यायचा आणि मगच झाकण काढायचं, नाहीतर वाफ अंगावर येऊ शकते. आणि आता गाजर शिजलंय का ते चेक करूया. गाजर चांगला शिजला आहे. गाजर चांगलं एकजीव करून घ्यायचं. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याच्या बुडाने पण करू शकता.
तुम्ही बघू शकता गाजर चांगलं एकजीव झाला आहे. आता त्यात टाकूया खवा. खवा मी इथे बिना साखरेचाच घेतला आहे. खवा टाकून झाला. आता ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता टाकूया साखर. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून साखर ॲड करू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता. साखर टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यामुळे थोडंसं हलव्याला पाणी सुटलं आहे, तर हे पाणी आपण सर्व आटून देणार आहोत. तुम्ही बघू शकता हलव्यातलं सर्व पाणी आटलं आहे. उरलेलं तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं आहे तर त्यात टाकूया काजू बदामाचे तुकडे. काजू बदाम व्यवस्थित तुपात तळून घ्यायचे आणि हलव्यात टाकून द्यायचे. तुम्ही बघू शकता हलवा किती लुसलुशीत झाला आहे. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार झाला. एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.